हॅलो एव्हरीवन, तर आम्ही निघालो पुण्याला. तुम्ही बघू शकता स्लीपर कोचमध्ये होतो आम्ही आणि रात्रीचे साडे अकरा वाजले होते आणि मी आश्चर्यचकित झाले, कारण बाहेर पाणी येत होतं. आणि मग मी जागीच होती खूप वेळ बघत की कुठपर्यंत पाणी येते बा. तरी मला वाटतं जवळपास औरंगाबादच्या पुढे सुद्धा पाणी चालू होतं आणि असं तसं नाही, चांगलं ओलं चिंब झालं होतं सगळी जमीन. आणि आमच्यासोबत एक ट्रॅजेडी घडली. आता आम्हाला माहीत नाही पुण्याला किती सारे स्टॉप आहे. आम्ही अशा स्टॉपवर उद उतरलो, अगोदरच उतरलो उतरलो वाघोली म्हणून आहे ते, तिथे नव्हतं उतरायचं, थोडं पुढे उतरायचं होतं आम्हाला. आम्हाला माहीत नाही, आम्ही सकाळी उतरलो न गाडी मग पुढे तिकडे आपलं सिग्नलवर लागली. मग आम्हाला फोन आला, अरे तिथे नव्हतं उतरायचं, थोडं बाजूला उतरायचं होतं. ॲक्च्युली ते वाघोलीपासूनच काहीतरी बायपास होतं, पण आम्हाला समजलं नाही. आम्ही धावत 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 ट्रॅव्हल्सच्या मागे गेलो. त्यांना सांगितलं, दादा आम्हाला संगमवाडीलाच उतरा, तर उतरवा. तर मग त्यांनी बसवलं मग पुढे गाडीतच. कसं काय करणार आहे मग आतमध्ये बसून, एक तर वर वरती आम्हाला जागा दिली होती. मग आम्ही मस्त गाडीच्या समोरच बसलो ड्रायव्हरसोबत आणि गुरुने खूप खूप एन्जॉय केला, कारण त्याला पहिलेच गाडी खूप आवडते. भुरुंग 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 भुरुंग. छान ड्रायव्हरजवळ बसलो. ड्रायव्हर वगैरे सगळे आम सगळ्यांनी आम्हाला ओळखलं तिथे आणि खूप छान एंटरटेन केलं. आणि त्यांनी सांगितलं बा तुम्हाला अजून काही मदत लागली तर सांगाल बा येताना वगैरे. खूप छान. आणि बघा गुरु खूप एन्जॉय करत होता, कारण गुरुला खूप खूप मजा येत होती. आणि बघा कसं बघ बघतो काय गुरु. <laughs> त्याला असं वाटत होतं अरे आता तर आपण झोपलो होतो, आता इथे कसं काय आलो अचानक पुढे, काय झालं बा, त्याला काहीच समजत नाही. पण त्याला मजा येत होती, कारण फिरायला भेटत होतं आणि मस्त समोर अशा ठिकाणी बसायला भेटलं ड्रायव्हरच्या जवळ. बस त्याला असं वाटत होतं की स्टेअरिंग कधी हातात घेऊ आणि कधी नाही. मग आम्ही स्टॉपवर उतरलो आणि आम्हाला तिथे शुभमदादा घ्यायला आले, ज्यांच्या इथे आम्ही ओपनिंगला आलो होतो. आम्ही स्टॉपवर उतरल्यावर तिथे पण आम्हाला सगळ्यांनी ओळखलं. ऑटोवाले दादा आणि कॅबवाले दादा सगळ्यांनी आम्हाला ओळखलं. तिथे काही लेडीज पण होत्या प्रवाशी उतरलेल्या, त्यांनी पण ओळखलं. आणि नंतर शुभम दादा आणि त्यांचे पप्पा आले त्यांची गाडी घेऊन, कार घेऊन, आणि आम्हाला नेलं. बघू शकता आम्ही वाट पाहत होतो, सकाळी सकाळी पुण्याची सकाळ बघत होतो आणि खूप छान वाटत होतं काहीतरी नवीन, म्हणजे आम्ही खूप दिवसांनी आता बाहेर आलो होतो एकदम. आणि बघू शकता इकडे सगळे गाड्या थांबल्या होत्या. आणि त्यानंतर आले शुभम दादा आम्हाला घ्यायला. ते बॅग उचलू का हे करू का, नाही नाही म्हटलं दादा. आले ते सई गुरुचं लाड वगैरे केलं आणि आम्हाला मग त्यांच्या कारमध्ये घेऊन गेले. त्यांचे वडील पण सोबत होते. आणि बघू शकता आम्ही त्यांच्या मागे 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 जात आहोत. माझ्या हाती दोन बॅग, गुरु आणि हिच्या पप्पाच्या हाती एक बॅग, ते ट्रॉली बॅग. हां, हिच्या पप्पाच्या हाती एकच ट्रॉली बॅग होती का, माझं लक्षच नाही. <laughs> सगळ्या मीच घेतल्या वाटते. तर मग दादा छान बोलत होते आणि गोष्टी सांगत होते, कारण आमची प आमची पहिलीच भेट होती त्यांच्यासोबत. पण तुम्हाला माहिती आहे ना, स्वराज सारीच आम्ही नाशिकला गेलो होतो, त्यांचीच फ्रँचायसी आहे यांच्याकडे आता, आणि ते ओपनिंगला बोलवलं होतं. आणि बघू शकता की इथे आम्हाला सगळेजण ऑटोवाले वगैरे आवाज देत होते आणि काही दादा पण आले, मग तिथे बोलले आम्हाला, आमच्यासोबत भेटले, खूप छान वाटलं. आणि विचारत होते कुठे आले दादा, काय आले, सोडून देऊ का? पण आम्ही सांगितलं त्यांना नाही, आम्हाला घ्यायला आले आहे बा आणि आम्ही आता जात आहो यांच्यासोबत, आम्ही ते कार्यक्रमाला आलो आहो. आणि बघू शकता त्यांचे वडील पण होते, बॅग वगैरे ठेवल्या आम्ही मस्त तिथे आणि मग निघालो. आणि खूप काही गोष्टी सांगितल्या त्यांनी. आणि आम्हाला कसं असते, कोणी आपल्याला जेव्हा बोलवते कुठल्याही गोष्टीला म्हणा, प्रमोशनला म्हणा, ओपनिंगला म्हणा, असं देवाला दहा वेळा हात जोडून येते की बा, आणि मनात चांगले भाव ठेवून येते की बा आपल्यामुळे त्यांना काही म्हणजे खूप फरक म्हणजे फायदा झाला पाहिजे बा, जे इंटेन्शनने बोलवतात आपल्याला त्यांचं ते इंटेन्शन आपल्याप्रती आप पूर्ण झालेलं पूर्ण झालं पाहिजे. आणि बघा पुन्हा सकाळी सकाळी छानपैकी आणि आम्ही मस्त व्हिडिओ काढत होतो. आणि हा गुरु बघा सुस्तावला होता एकदम गुरु, कारण की त्याला झोपेतून उठवलं होतं, तो थोडा लेट उठते तो. आणि बघा मस्त आम्ही जात होतो. आणि विशेष म्हणजे तुम्हाला माहिती आहे माझे माझ्या फोटोचे वगैरे म्हणजे त्यांचे ते बॅनर होल्डिंग पण छान लागले होते. त्यांनी आम्हाला छान छान शाळा दाखवल्या, सगळं सांगितलं ते कुठल्या भागात राहतात आणि तिथे काय काय आहे. आम्ही आता पुण्याला तर खूप दोन तीन वेळाच गेली मी, पण एवढं काही बघितलं नाही, पण आज त्यांनी खूप काही गोष्टी सांगितल्या. आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही इथे आमचे बघा ते हो सिया क्लॉथ्स क्लस्टरचे होल्डिंग लागले होते मेन चौकामध्ये आणि त्याच्यात माझा फोटो होता, खूप छान वाटत होतं. आणि हे सगळं सगळं तुमच्या सपोर्टमुळे आणि माझी मेहनत आणि तुम आणि दाजींचा साथ ह्यामुळे ह्या गोष्टी शक्य झाल्या आहे की आज अमरावतीतली मुलगी आज पुण्याला एका सी एका शॉपच्या ओपनिंगला जात आहे. खूप छान वाटत होतं. त्यानंतर त्यांनी आम्हाला एक हॉटेलमध्ये पहिली रूम करून दिली. ती ते हॉटेल होतं शौर्यवाडा, शौर्यवाडा हॉटेल आहे तिथे. यांचं नॉनव्हेजचं पण हॉटेल आहे, पण ते बाजूला होतं. इथे रेस्टॉरंट आणि लॉजिंग होतं, पण छान रूम होत्या मस्तपैकी. आणि मग तिथे थांबलो आम्ही. दादा दादांनी सगळा खर्च केला होता, त्यांनी राहायची सोय, जेवायची सोय आणि माझे बाबा सोबतच होते. तुम्ही बघू शकता माझा साथ ते कधीच नाही सोडत. त्यांना बघून मी एवढी प्रसन्न झाली की चला बा बाबा तुम्ही अगोदरच इथे आहे. आणि बघा छान माझे केस बघा किती शाईन करत होते. आणि दाजी म्हणत होते बाप्पा बाप्पा तुझे केस तर भले साजरे दिसून राहिले. म्हटलं मग. आणि चला आता तुम्हाला माझ्या हॉटेलची रूम दाखवते. आम्ही आलो पुण्याला फायनली आणि आम्हाला एक हॉटेल रूम बुक करून दिली. तिथे आम्ही आज थांबणार आणि दुपारी आम्ही कुठेतरी जाणार आहे, तुमच्यासाठी खास सरप्राईज आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी प्रोग्राम. तर चला थोडंसं छोटंसं रूम टूर करून घेऊ, ठीक आहे. तर सर्वात पहिले जे असते व्ह्यू, आपल्या आपण जी रूम बुक करतो तिथून कुठला व्ह्यू छान दिसते बघा. सकाळचे किती वाजले, एक मिनिट आहे, सकाळचे आ सव्वा आठ झाले आणि बघा खूप सुंदर असा व्ह्यू आहे, खूप छान हो. आणि इथे बघा समोर एक मला वाटते लॉन आहे, खूप छान व्ह्यू पण खूप सुंदर आहे, बढिया.
त्यानंतर इथे एक खुर्ची आहे आणि एक टेबल आणि एक खुर्ची आहे चहा वगैरे प्यायसाठी किंवा काही खायसाठी. आणि सुंदर मग इथे टी व्ही आहे. लावा ना हो टी व्ही. दरवाजा एक कपाट आणि हे पहा माझे झोपेच्या गुंगीतच आहे गुरु आहे. त्यानंतर खूप छान अशी अरेंजमेंट आहे. खूप छान छान एकदम छान. मग इथे फोन आहे, सगळे काही आहे. आणि इकडे हे बसले आहेत, ए सी पाहून राहिले. ए सी लावला तर येईन एवढ्या थंडीत. रईस दादे. आता आम्ही जातो, थोडंसं चहा वगैरे पिऊन येतो, कारण इथे अकरा वाजता म्हणते यांचं कॅन्टीन जे पण काही असेल इथे जेवणाचं वगैरे क नाश्त्याचं अकरा साडे अकरा वाजता चालू होणार आहे. पण गुरुचं चालू झालं शा शा, तर आम्ही शा प्यायला चाललो. आता कुठे गेला हा? अहो हा कुठे गेला? चला. जो भी शुरू हुआ. हे आम्हाला टी शर्ट्स घातल्या छान, तर ह्या आम्हाला रिसीव्ह झाल्या आहे शंभू मेन फॅशन्स जालना येथून. आणि आम्ही आता त्याच्यावर छान छान रील बनवणार आहे. तर गुरु झाला शा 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 शा.
त्याला माहिती आहे का?
आणि चहा प्यायला जाताना आम्हाला एक तिथे ताई भेटल्या आणि बघा आता पुढे काय झालं.
मी रोज तुमचे व्हिडिओज बघते.
Thank you.
खूप छान, खूप छान वाटतं तुम्हाला. छान करता तुम्ही, म्हणजे अगदी कशाचा गर्व नाही, इतकेच हे झालाय. तुम्ही आता लग्नासाठी आला तिकडे?
नाही, प्रोग्रामसाठी आला.
नाही, आज इथे प्रोग्राम आहे, उद्घाटनासाठी बोलवलं आहे.
अच्छा अच्छा, मला फार मस्त वाटलं तुम्हाला भेटून.
Thank you thank you ताई, तुम्ही थांबले.
एक मिनिट आहे, माझा फोटो एक घेते तुमच्याबरोबर. तुम्ही बघते तुमचे व्हिडिओ.
अरे बापरे.
अरे बापरे! <chuckles>
हा, म्हणजे मी तुमच्या, मला ते आवडायचं नाही आधी असं काय करतात लोक, ते मी तुमच्या एकटीचेच बघायचे व्हिडिओ.
हा हा थांब बाळा, खाली हात नाही.
ह्या दोघांना काही माहिती नाही हा, माझ्या मिस्टरांना.
नाही नाही.
<laughs> चल.
या ना दादा तुम्ही पण. तुम्ही काहीतरी लोकांना मनोरंजन देता ना अशा पद्धतीने, छानच वाटतं मला.
बरोबर, बरोबर आहे.
म्हणजे मी काय सांगू सांगू शकत नाही एवढ्या ह्याच्यातून, पण ना असंच करत राहा तुम्ही.
<laughs> हां.
ठीक आहे,
चालेल. Thank you madam.
Thank
छान छान.
Thank you, thank you.
चला, बाय बाय बेटा.
you. चला बाय कर, बाय कर मायला, बाय कर.
तर
हो. डॉगी
चिंतामणी चाय.
दोन पाहिजे.
दोन मी नाही पेत.
बिस्किट देता दादा? तर पहा ना बिस्किट कोणतं. हा बिस्किट द्या, बिस्किट. जय साईराम, जय साईबाबा. पप्पा इथेच काय? ते बिस्किट घ्या ना.
दादा बिस्किट, बिस्किटचा पुडा देऊ दे. अच्छा, हे बिस्किट आहे.
टोस्ट आहे का मग ते?
आता मला चहा चहा चहा
चहाची सवय लावणारी बाई तूच आहे.
चहा चहा द्या ना, चार चार देऊन द्या.
दोन द्या, दोन द्या.
तर बरं तीन द्या, तीन द्या.
सध्या दोन घेऊन घे, नंतर लागले तर अजून घे.
बरं दोन द्या.
आहे की दादा? नो, मी आज पण वॉकिंगला निघालेलो आहे. कधी पण माझा दिवस मिस नाही होते.
आज पुण्यामध्ये वॉकिंग आहे ते
आज पुण्यामध्ये वॉकिंग करत आहो मी. अमरावती.
तिघही जण छान.
हो.
आमचे जे good morning
Good morning, good morning. बापरे, रश्मी मॅडमनं खूप नाव कमावलेलं आहे पुण्यामध्ये.
तुमच्या तुमच्या सहकार्यामुळे आहे. पुण्यामध्ये ओळख आहे भरपूर.
पुण्यामध्ये पुण्यामध्ये उतरल्याबरोबर बिलकुल ऑटो टॅक्सीवाले सगळे रश्मी मॅडमची गाऊनवाली बाई, गाऊनवाली बाई, oh my God, oh my God,
जाऊन आली बाई पहा असं असते.
गाऊन वाली बाई जब चलती है तो गाड़ियां रुक जाती है, ट्रैवल भाग जाती है.
छम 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 छम.
और ये देखो हमारे साथ में हमारा बोक्या भी साथ में.
ब्राईटनेस आहे का वाढलं सारखं.
तर आता रश्मी मॅडमला थोडं काहीतरी खायची इच्छा होत आहे. तर आम्ही काल झोप नाही झाली म्हणते रश्मी मॅडमची, तर हो एसी सहन होत नाही.
झोप नाही झाली काल बरोबर. एसीची गाडी होती, इतर वेळेस काही वाटत नाही.
तर चला आता पाहू आता आम्ही कुठे रास्ता भेटते. चल गुरु. तो दोस्तों हम बहुत, अरे देखो यार ये एक्सीडेंट हो गया है यहाँ पे, बिल्ली
ए काहीतरी ऍक्सिडेंट नाही झाला, ते झालं.
ऐसे झालेलं आहे. जीवन हे खूप जगणं कठीण आहे बा, मरणं सोपं आहे. यहाँ पे मिसळ मिलती है बोलते, स्पेशल मिसळ.
पोहा
आप जमा लोगे मिसळ से? हाँ
पोहा पाहिजे, पोहा
क्या बोले?
पोहा पोहा.
लग्न झाल्यावर बाबू भाऊ अशीच फिकर करजो. चले जा रहे हैं, चले जा रहे.
काय शॉपची तिकडे गेस्ट म्हणून बोलत.
आलंय का?
चला thank you.
चला, नाईस टू मीट.
तर मी आणि गुरु निघालो सोबत. गुरुने थोडासा प्रॉब्लेम क्रिएट केला, तर आता चला म्हणून मी पुढे निघत आहे. तर आता हे मागून येणारे पोहे खाऊन राहिले. एक प्लेट खाल्ल्यावर अजून एक प्लेट घेतली असं. तर आम्ही आता निघत आहे. ते मग येतील धावत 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 धावत. खूप छान वाटत आहे पुण्यात येऊन, खूप लोक ओळखत आहे, खूप खूप छान वाटत आहे. हे आमचे आमचे सुपरमॅन पण कसे धावत येऊन म्हणजे त्याचं शरीर त्याईले भारी आहे, काय धावते पाय ना ते, पाय पाय बालवाडीतला माणूस. <laughs> काहून एवढा शॉर्टकट निवडला? मी म्हटलं चालले का लग्नात? हा, मी म्हटलं जाता का त्या हँडल लॉन मध्ये लग्नात? तर असा होता आमचा पुण्यातला पहिला दिवस म्हणजे सकाळ. तर कसा वाटला माझा ब्लॉग नक्की सांगा. आता बाकीचं सगळं काही दुसऱ्या ब्लॉगमध्ये.